नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असे तयार होणारे मसालेदार Vangyache kaap recipe येथे पाहणार आहोत. अगदी साधी सोपी सहज कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. वांग्याची भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी अगदी झटपट तयार होते आणि भरितासारखी एकदम सोपी अशी आहे. तर सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. रेसिपी नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीसाठी येथे मी 4 मोठ्या आकाराचे वांगे पुढचं देठ कट करून घेतलेले आहेत. पुढचं देठ आपल्याला चाकूने कापून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्याला सर्वप्रथम मध्यभागातून 2 वांग्याचे भाग करायचे आणि येथे आपल्याला वांग्याचे थोडे जाडसर आकाराचे काप कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने थोडेसे जाडसर असे करायचे. एका वांग्याचे कमीत कमी 10 ते 12 असे काप होतात आणि जाड जर केले तर 8 ते 10 या प्रमाणात होतात. तर सर्व काप आपल्याला या पद्धतीने जाडसर असे करून घ्यायचे. करून झाल्यानंतर झटपट असे पाण्यात घालून घ्यायचे. बाहेर जर ठेवले तर हे काळे पडतात, म्हणून आपल्याला हे कट करून घ्यायचे. तुम्हाला जर नको असेल तर पुढचा टोकाचा भाग कट करून घ्यायचा. आता या पद्धतीने सर्व काप करून झाले, सर्व पाण्यामध्ये घालून घ्यायचे. काप परतून घेण्यासाठी येथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, घरी केलेलं. त्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा येथे मी गरम मसाला घरी केलेला घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर येथे धुवून कट करून अशी घेतलेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 6 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी येथे आपल्याला घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि जिरे घातल्यानंतर 1 चमचा हळद पावडर येथे मी घालून घेतली. एवढी फोडणी तयार झाल्यानंतर आता कट करून घेतलेले वांग्याचे काप पाण्यामधून काढून आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. वांग्याचे सर्व काप कढईमध्ये घालून घेतले. आता आपल्याला हे सर्व फोडणीमध्ये छान असे मिक्स करून 2 ते 3 मिनिट छान असं फोडणीमध्ये आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळे हे छान असे पटकन शिजले जातात किंवा परतले जातात. येथे आपल्याला मंद गॅसवर हे काप परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान आतपर्यंत परतले जातात. आता पटकन मऊ होण्यासाठी यावर चवीनुसार घेतलेले सर्व मीठ येथे मी एकत्र घालून घेतलेलं आहे. मिठामुळे या कापाला छान अशी चव येते आणि झटपट असे शिजले जातात आणि वांग्याचे काप खाताना अजिबात अळणी लागत नाही.
आता येथे आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद गॅसवर हे छान असे होऊ द्यायचे आहेत. जसे जसे परतले जातात तसे तसे याचा कलर हळूहळू चेंज होतो. हे पहा, जे खालच्या बाजूला आहे ते छान असे परतून मऊ आणि कलर वेगळा झालेला आहे. जे परतले नाही ते अजूनपर्यंत पांढरे असे दिसत आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला हे सर्व झटपट असे परतून घेण्यासाठी एक वाफ याची छान अशी काढून घ्यायची. आता वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की सर्व वांग्याचा कलर येथे शिजल्यासारखा दिसत आहे. आपल्याला अजून हे 1 मिनिटासाठी छान असे परतून घ्यायचे आहे. वांग्याचे काप आपल्याला सारखे खालून वर आणि वरून खाली अशी पलटी मारून घ्यायची, म्हणजे कोणतेही काप कच्चे राहणार नाहीत. आता हे सर्व छान असं परतून झालं. यावर घेतलेलं साहित्य चवीनुसार घालायचं आहे. आपण घेतलेलं लाल तिखट येथे मी पूर्ण घालून घेणार आहे. हे पहा, तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. त्यानंतर घेतलेला सर्व गरम मसाला येथे मी घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ घालू शकता. आता हे घालून घेतल्यानंतर सर्व चकल्याला किंवा सर्व कापाला लागेल असं आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपण घेतलेला सर्व मसाला वांगे कापला लावून घेतला आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर कट केलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि आपल्याला पुन्हा एकदा याची एक वाफ काढून घ्यायची. या पद्धतीने केलेले वांगे काप तुम्ही भाकरी चपातीबरोबर आनंदाने खाऊ शकता. सकाळच्या टिफिनसाठी ही अगदी झटपट अशी तयार होते. आणि हे पहा, 1 मिनिटानंतर आपले वांगे काप छान असे तयार झालेले आहेत. येथे आपण कोठेही गॅस वाढवला नाही, अगदी मंद गॅसवर छान अशी ही रेसिपी तयार झाली. आता थोड्या वेळ थंड करून घेतल्यानंतर हे पहा, या पद्धतीचे हे काप तयार झाले. याबरोबर तुम्ही 2 भाकरी सहज खाऊ शकता. मुलांचेही अगदी आवडीचे आहेत आणि झटपट असे तयार होणारे आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.